देशभरातल्या करप्रणालीमधला सर्वात मोठा बदल आता ठरलेला आहे जीएसटी, अर्थात वस्तू आणि सेवा कर. जीएसटी लागू होऊन आता एक महिना उलटलेला आहे. आधी जीएसटीची भीती वर्तवली जात होती, बाजारपेठांमध्ये सुद्धा मंदीची परिस्थिती येईल असा अंदाज वर्तवला जात होता. मात्र खरंच असं झालं का? कोणत्या वस्तूंच्या विक्रीवरती काय परिणाम झाला? आम्ही राज्यभरातल्या बाजाराचा आढावा घेण्याचा प्रयत्न केलाय. व्यापारी, व्यावसायिक, उद्योजक, दुकानदार यांच्याकडून आम्ही बाजाराची परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आधी आपण आढावा घेऊयात पुण्यातल्या हॉटेल इंडस्ट्रीचा. जीएसटी लागू झाल्यानंतर नक्की हॉटेल व्यवसायामध्ये नेमकं काय बदललेलं आहे, आम्ही इथल्या हॉटेल व्यावसायिकांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय.
पुण्याच्या डेक्कन भागातील या गुडलक हॉटेलमध्ये नेहमीप्रमाणेच bun maska, toast omelette, scrambled egg, idli vada हे सगळे पदार्थ खाण्यासाठी लोकांनी गर्दी केली आहे. खरं तर इथले हे पदार्थ आणि हे लोक पाहून असं वाटत नाही की जीएसटीमुळे इथं काही फरक पडलाय किंवा इथं येणाऱ्या लोकांना त्याबद्दल काही आक्षेप असावा, इथे येण्याबद्दल आक्षेप असावा, जीएसटी बद्दल असू शकतो. तुम्ही आधीपासून इथं येत असाल, जीएसटीमुळे काय फरक पडला इथल्या किमतींमध्ये?
तसा तितकासा फरक नाही पडलेला आहे. जर तुम्ही 3 स्टार किंवा 5 स्टार हॉटेलमध्ये जात असाल तर थोडंफार वॅट वगैरेमध्ये फरक पडलेला आहे. आणि समजा तुम्ही बॅग्स वगैरे घेत असाल तर थोडा फरक पडलेला आहे, जास्त काही नाही.
काही फरक नाही, कारण मी रोज सकाळी इकडे 9-9:30ला असतो आणि तेच पदार्थ असतात. जो काय 5, 10, 15 रुपये फरक पडला असेल, that doesn't make any difference because the same taste and the same liking. फरक काहीच नाही, ॲब्सोल्युटली काही नाही.
तर पुण्यातल्या हॉटेलांचं हे वैशिष्ट्य आहे की ही हॉटेल्स म्हणजे एका अर्थाने इथं जमणाऱ्या लोकांचे कट्टे असतात. हे गुडलक हॉटेल असेल, वाडेश्वर असेल, रुपाली असेल किंवा वैशाली असेल, या हॉटेलमध्ये येणारे लोक दररोज या ठिकाणी येतच असतात. या गुडलक हॉटेलचे मालक आपल्यासोबत आहेत. अच्छा ठीक, क्या फर्क पड़ा है ये जीएसटी के बाद? जो कस्टमर तो आपके उतने ही दिख रहे हैं, वही दिख रहे हैं जो पहले यहाँ पे आते हैं.
बराबर है, कुछ फर्क नहीं पड़ा है.
हाँ हाँ हाँ,
कस्टमर उल्टा खुश हो गए. GST is a good, उनको इससे फ़ायदा हो रहा है.
क्या फायदा हो रहा है?
फ़ायदा हो रहा है उनको, बेनिफिट ये हो रहा है कि उनका अपना टैक्स के बारे में कुछ फ़ायदा हो रहा है बोलते हैं. हमारा 4-5 लोग बोले फ़ायदा है हमारा, this is the good.
लेकिन रेट्स तो बड़े होंगे.
रेट्स हमारे बढ़े नहीं है अभी,
नहीं, आपने नहीं बढ़ाए होंगे, लेकिन जीएसटी की वजह से यहाँ के कस्टमर को तो ज्यादा पैसे देने लगते होंगे.
बराबर. वो जीएसटी का पैसा उनको ज़्यादा जाता है और रेट्स हमारे ईयरली में एक बार ही बढ़ते हैं बस, बीच में हम लोग बढ़ाते नहीं है.
हाँ हाँ हाँ.
जीएसटी की वजह से रेट थोड़ा बढ़ाना पड़ा है.
तर ही परिस्थिती आहे पुण्यातील हॉटेल्समध्ये. या ठिकाणी जीएसटीची दरवाढ झाल्यानंतर इथे येणाऱ्या लोकांच्या संख्येमध्ये किंवा इथे येणाऱ्या त्यांच्या प्रमाणामध्ये कोणताही फरक, कोणताही बदल झालेला नाही. कॅमेरामन अमोल गवळे, मंदार गोंजारी, ABP माझा, पुणे.